श्री स्वामी समर्थ. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला. देवघरातील दिवा व घंटी दररोज स्वच्छ करावी. घंटी, दिवा धुताना गंगाजलाचा वापर करावा. देवाचे दर्शन घेण्यापूर्वी, देवाला नैवेद्य दाखवण्यापूर्वी घंटी अवश्य वाजवावी. देवपूजा करण्यापूर्वी दिवा नक्की लावावा. देव साफ करताना पितांबरी ऐवजी दही, लिंबू वापरावे. अगरबत्ती, धूप, तेलाचा दिवा देवाच्या डाव्या बाजूला ठेवावा. देवासाठी जास्तीत जास्त पांढऱ्या फुलाचा वापर करावा. देवाचे दर्शन घेऊन झाल्यानंतर कधीही घंटी वाजवू नये. सुखी कसे राहावे जीवनामध्ये? तुमच्याजवळ जे आहे त्यात सुख माना. दुसऱ्याशी तुलना करू नका. साधी राहणी उच्च विचारांसाठी ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. खोटे बोलणे टाळा. आपल्यापेक्षा दुबळ्या व्यक्तीचा मदत करा. नेहमी अन्नदान करा. पैशाचा गर्व करू नका. देवघरामध्ये तुटलेले देवाचे फोटो देवघरात ठेवू नये. दुभंगलेल्या देवतांच्या मूर्त्या देवघरात पुजू नये. देवघरात काडीपेटी ठेवू नये. भेट व बक्षीस मिळालेले देव कधीच पुजू नये. देव व देवघरात स्वतःच्या पैशाने घ्यावे. नैवेद्य देवासमोर 12 तास ठेवू नये. आरती नेहमी स्वच्छ ठेवावी. आग्नेय कोपऱ्यात एक लाल बल्ब कायम चालू ठेवा. उत्तर दिशेला निळ्या रंगाचा बल्ब लावा. नैऋत्य दिशेस पिवळा बल्ब लावा. ईशान्य दिशेला पांढरा बल्ब लावा. कचरा नेहमी दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवावा. कांदा, लसूण, लिंबू, मिरची, आले कधीच एकत्र ठेवू नये. पायपुसणीखाली एक तुरटीचा खडा ठेवा. नेहमी दूध झाकून ठेवावे. पूजा करताना अगरबत्ती व धूप लावावा. अगरबत्तीचा सुगंध मन प्रसन्न करतो आणि पूजेचे वातावरण पवित्र करतो. अगरबत्तीमुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. पूजामध्ये एकाग्रता करण्यासाठी अगरबत्ती उपयुक्त ठरते. पूजेच्या वेळी अगरबत्ती लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि भक्तांची मनोकामना पूर्ण करतात, अशी मान्यता आहे की काही ज्योतिषांचे मत अगरबत्ती हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि पूजेच्या वेळी अगरबत्ती लावल्याने देवी लक्ष्मीची कृपा होते.
अगरबत्ती बनवण्यासाठी बांबूचा वापर केला जातो आणि हिंदू धर्मात पूजेदरम्यान बांबू जाळणे अशुभ मानले जाते. अगरबत्तीच्या धुरामुळे श्वसनाचा आजार होऊ शकतो. काही मान्यतांनुसार अगरबत्ती लावल्याने घरात दरिद्रता येते आणि वंशाच्या वाढीस अडथळा. काही परंपरांमध्ये अगरबत्ती लावण्याऐवजी धूप लावणे अधिक शुभ मानले जाते, कारण धुपाला अधिक प्राचीन आणि पवित्र मान्यता आहे. तसेच काही धर्मगुरूंच्या मते अगरबत्ती धूर आरोग्यास हानिकारक ठरू शकते. अगरबत्ती लावणे शुभ आहे की अशुभ यावर एकमत नाही. तुमच्या श्रद्धेनुसार आणि वैयक्तिक विचारानुसार तुम्ही निर्णय घेऊ शकता. जर तुम्हाला अगरबत्ती लावणे आवडत असेल आणि त्यामुळे तुम्हाला सकारात्मकता वाटत असेल तर तुम्ही पूजेमध्ये अगरबत्ती वापरू शकता. या अगरबत्तीच्या धुरामुळे आरोग्याची काळजी वाटते असेल किंवा तुम्ही बांबू जाळणे अशुभ मानत असाल तर तुम्ही पूजेत अगरबत्ती वापरणे टाळू शकता. घरात देवाचा वास असेल तर मिळतात हे संकेत. देवपूजा करताना, नामस्मरण करत असताना दारात एखादा कुत्रा आला तर ते खंडोबाचे रूप आहे. एखादा भिकारी आला तर ते आपले स्वामी महाराज आहेत. एखादी सुवासिनी महिला आली तर ती आपली कुलदेवी आहे. गाई आली तर साक्षात 33 कोटी देव प्रसन्न आहेत तुमच्यावर हे समजून जावे. घरात सुगंधित वास येऊ लागला, अगरबत्ती किंवा धूप लावल्याने तो धूर घरभर पसरणे, त्या धुरामध्ये ओम दिसणे, त्रिशूल दिसणे हे सर्व लक्षणे देवांचा घरात वास असल्यानंतरच दिसून येतात. घरात किंवा दुकानामध्ये, ऑफिसमध्ये श्रीकृष्णाची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी? श्रीकृष्ण मूर्ती अथवा फोटो घरात, दुकानात किंवा ऑफिसमध्ये ईशान्य अथवा पूर्व दिशेला ठेवावी. ही दिशा शुभ मानली जाते आणि सकारात्मक ऊर्जा, समृद्धी वाढवते. मूर्ती ठेवताना ती भिंतीला टेकून न ठेवता थोडी अंतरावर ठेवावी. श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर अथवा फोटोसमोर नेहमी दिवा लावावा व स्वच्छता ठेवावी. कृष्ण मूर्तीमध्ये अथवा फोटोमध्ये श्रीकृष्णाचे बासरीसह अथवा हसतमुख श्रीकृष्णाचे हसतमुख रूप निवडावे. मूर्तीच्या पवित्र वातावरणात ठेवण्याचा प्रयत्न करा. तसेच श्रीकृष्णाची आरती किंवा मंत्र नियमित म्हणावे. देवळात गेल्यावर देवाला कधीही एका हाताने नमस्कार करू नये. पायात सॉक्स घालून मंदिरात प्रवेश करू नये. नमस्कार करताना तो किंचित वाकून दोन्ही हाताने जोडून विनम्र भावाने करावा.
प्रदक्षिणा घालताना देवाला एक प्रदक्षिणा कधीही घालू नये. किमान 3, 5 अथवा 11 3 प्रदक्षिणा घालाव्यात. देव व गुरु यांना वंदन करताना डोक्यावरील टोपी काढूनच करावे. देवाला नारळ अर्पण करताना नारळाच्या शेंडीचा भाग देवापुढे करावा. तसेच फळे वगैरे देवाला अर्पण करावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तु कामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनी. यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषा.
घरामध्ये कापूर व लवंग वेलदोडे घेऊन सगळ्या घरामध्ये फिरवावे. याने पॉझिटिव्ह वाटते, निगेटिव्ह विचार बाहेर जातात, निगेटिव्ह वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. श्री स्वामी समर्थ.
नुसतं सीधं सीधं वण नाही काढ.